शेतकऱ्यांसाठी आजचा हवामान अंदाज, पीक विमा, PM किसान तसेच शेती विश्वातील आजच्या ताज्या घडामोडी पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. शेतपिकांच्या नुकसानीसाठी त्र्याहत्तर कोटी एक्क्याण्णव लाख सोलापूर, कोकणसह आठ जिल्ह्यातील बाधितांना भरपाई मिळणार. नैसर्गिक आपत्तीमध्ये शेतकऱ्यांना दिलासा म्हणून भरपाईची रक्कम थेट बँकेत जमा केली जाणार आहे. मात्र ही भरपाईची रक्कम बँकांना कर्ज खात्यात अथवा अन्यथा वसुलीसाठी वळती करता येणार नाही. मराठ्यांना पन्नास टक्क्यांच्या आतच आरक्षण हवे, मनोज जरांगे यांचं आवाहन. भुजबळांवर पलटवार, प्रगत ओबीसींनी दावा सोडण्याचे आवाहन. अफगाणिस्तानमधून नऊशे टन बेदाणा भारताच्या वाटेवर, द्राक्ष बागायतदार संघाचा विरोध, आयात कर लावण्याची मागणी. अजित पवार यांच्या अडचणीत भर, सोलापूरमधील कुर्डू मुरूम प्रकरण, बेकायदेशीर उत्खननाचा अहवाल. यंदा पंधरा सप्टेंबरला मान्सून परतीच्या प्रवासाला, राज्यात आगामी तीन दिवस मुसळधारचा अलर्ट. यंदा वीस दिवस आधीच परतीच्या प्रवासाला, मान्सून लवकर आला त्यामुळे लवकर जाणार. देशातील एकवीस टक्के खासदार आणि आमदार राजकीय वारसदार, एडीआरचा अहवाल. काँग्रेसमध्ये सर्वाधिक घराणेशाही, महिला लोकप्रतिनिधींमध्ये प्रमाण पुरुषांपेक्षा दुप्पट. अहमदनगर रेल्वे स्टेशनचे नाव आता अहिल्यानगर रेल्वे स्थानक, राज्य शासनाची अधिसूचना जारी. अहमदनगर जिल्ह्याचे नाव बदलल्यानंतर आता अहमदनगर रेल्वे स्थानकाचे नाव देखील बदलण्यात आले आहे. शेतकऱ्यांनो, तुमच्या शेतातील रस्त्याला मिळणार क्रमांक, बावीस सप्टेंबर रोजी मिळणार विशिष्ट क्रमांक, महसूल प्रशासनाचे आदेश. माधुरी हत्ती नांदणी मठात परतणार, कोल्हापूरकरांच्या लढ्याला सुप्रीम कोर्टात मोठे यश. किनवट तालुक्यात दहाव्यांदा अतिवृष्टी, पावसाचा कहर चालूच, खरीप पिके भुईसपाट. तालुक्यामध्ये पाऊस उसंत घेण्याचे नाव घेत नसून सतत मुसळधारा सुरूच आहेत. बुधवारच्या रात्रीपासूनच विजेच्या कडकटासह सर्वदूर मुसळधार पावसाने हजेरी लावली असून तालुक्यातील नऊ महसूल मंडळापैकी सात महसूल मंडळामध्ये अतिवृष्टीची नोंद झाली आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात रोयोचा रखडलेला निधी मिळाला. विभागाला एकशे एकावन्न कोटी मिळाले, मात्र अद्याप पन्नास कोटी रुपयांची प्रतीक्षा. लासलगावहून कोलकात्याला कांदा पाठवणार, बाजारात चोवीस रुपये दराने विक्री होणार. स्थानिक दर आणखीनच कोसळण्याची भीती. लासलगाव बाजार समितीत दोनशे रुपयांनी कांद्याचे दर अचानक घसरून सरासरी हजार ते बाराशे रुपये क्विंटलवर आले. मक्याला सर्वोच्च एक हजार नऊशे एकावन्न रुपये प्रति क्विंटल दर मिळालाय. उमराणे बाजार समितीत नवीन मका विक्रीसाठी दाखल. रिसोड बाजार समितीचा राज्यात डंका, हळदीची विक्रमी आवक, प्रति क्विंटल बारा हजार चारशे रुपयांचा उच्चांकी दर.
पिंपळगाव बसवंतमध्ये टोमॅटो भावात घसरण, शेतकरी चिंतेत. गुवाहाटी बांगलादेश सीमा बंद असल्यामुळे दरात सहाशे रुपयांनी कमी झालेत. मनमाडला टोमॅटो फेकले उकिरड्यावर, उत्पादन खर्चही सुटत नाही. नामपूर बाजार समितीसमोर कांदा दरवाढीसाठी आंदोलन, उत्पादन खर्चही निघत नसल्यामुळे शेतकरी चिंतेत. नांदेड जिल्ह्यातील अतिवृष्टीग्रस्तांसाठी पाचशे चौऱ्याहत्तर कोटींची मागणी. या बाधित शेतकऱ्यांना भरपाई देण्यासाठी पाचशे चौऱ्याहत्तर पॉईंट एकोणतीस कोटींची मागणी जिल्हा प्रशासनाने अंतिम अहवालानुसार विभागीय आयुक्तांच्या माध्यमातून शासनाकडे केलेली आहे. उपसा योजनांचा वीज दर सवलत दोन हजार सत्तावीस पर्यंत कायम, मंत्रिमंडळाचा निर्णय. आमदार अरुण लाड यांच्या पाणीपुरवठ्याला यश. गडचिरोली जिल्ह्यात अतिवृष्टीच्या मदतीची प्रतीक्षा. ऑगस्टच्या अतिवृष्टीत चारशे अठ्ठ्याऐंशी हेक्टरवरील पिकांना फटका. हिंगणघाटमध्ये ओला दुष्काळ जाहीर करा, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाची मागणी. सोयाबीन, कपाशी आणि तुरीच्या पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान. जाफराबाद तालुक्यात वाळूअभावी घरकुल योजनेची कामे रखडली. पंतप्रधान आवास योजनेसाठी नियमानुसार वाळू मिळाली अशी लाभार्थ्यांची प्रशासनाकडे मागणी. पावसाअभावी डाळिंब बागा वाळल्या, शेटफळेतील स्थिती. आटपाडी तालुक्यातील शेतकरी पावसाच्या प्रतीक्षेत. स्वप्नांची माती, अठ्ठावन्न एकरांवरील सोयाबीन निघाले वांजोटे. सेलू तालुक्यातील घटना. कवडधननंतर साळेगाव चिकलठाणा शिवारातील प्रकार. झाडांची वाढ उत्तम, परंतु शेंगांचा पत्ता नाही. कृषी खात्याचे तक्रारींकडे दुर्लक्ष. सोयाबीनच्या झाडांची चांगली वाढ झाली, त्यामुळे यंदा उत्पादन चांगले होईल अशी आशा शेतकऱ्यांमधून व्यक्त होत होती. फुले शेंगा लागत नसल्यामुळे शेतकऱ्यांना धक्काच बसलाय. चांदीने मोडले आतापर्यंतचे सर्व विक्रम. तीन हजार नऊशे रुपयांची वाढ झाली. एक एक लाख एकोणतीस हजार शंभर रुपये प्रति किलोवर किंमत पोचली. दिवाळीपर्यंत सोने एक पॉईंट वीस लाख रुपयांवर जाणार. पशुखाद्याचे भाव वाढल्याने दूध व्यवसाय परवडेना. उत्पादन खर्चाच्या तुलनेत मिळणार दर अपुरा. भाकड जनावरे सांभाळणे बनले अवघड. गोवंश हत्याबंदी कायद्याचा पशुपालकांना फटका. गाव शिवार रस्त्यांचे होणार सीमांकन, अतिक्रमणे हटवण्याची जबाबदारी तहसीलदारांकडे सोपवली. राज्यातील शेतरस्त्यांची समस्या सोडवण्यासाठी आता जमाबंदी आयुक्तालयाने सीमांकनाचा कार्यक्रम हाती घेतलाय. तसेच शिवरस्त्यांवरील अतिक्रमणे हटवण्याची जबाबदारी तहसीलदारांकडे देण्यात आलेली आहे. राज्यात पंच्याहत्तर एस टी बस स्थानकांवर मोफत वाचनालय सुरू करणार. परिवहन मंत्री तसेच पंतप्रधानांच्या वाढदिवसाचे औचित्य. परभणी जिल्ह्यातील पूर्णा तालुक्यात ढगफुटी सदृश पाऊस, पिके पाण्याखाली, शेतकरी हवालदिल. अतिवृष्टीमुळे खरीप हंगाम पूर्णपणे वाया जाण्याच्या मार्गावर. ढोरकीन परिसरात वन्य प्राण्यांच्या धास्तीने बाजरी, मका हद्दपार. रानडुकरांकडून होते पिकांचे मोठे नुकसान. ढोरकीन परिसरात पेरणीचा टक्का घसरला. तीन महिन्यात बाजरी, मका पीक येते काढणीला. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून शेअर करा. दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा.